म्हणजे पोटावरही लाथ मारण्यात आली आणि त्यांच्यासाठी बदल्याच्या भावनेने काम करण्यात आलं. अशा बदल्याच्या भावनेतून जे जे निघालं ते मागच्या वर्षीच्या निकालातून आपल्याला स्पष्ट दिसलं आणि आता या नगर परिषदेच्या निकालात सुद्धा ते स्पष्ट दिसेल. अशा प्रकारची भावना लोकांच्या मनात बिंबवल्या गेली आणि ती सध्या तरी अशी दिसत आहे की निश्चितच भारतीय जनता पार्टीचा झेंडा आपल्या नगर परिषदेवर जास्तीत जास्त नगरसेवकासहित आणि सर्वच्या सर्व नगरसेवकासहित फडकवल्याशिवाय राहणार. सतरा.
भारतीय जनता पक्षाचा एकच अजेंडा आहे, विकासाचा अजेंडा. आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार चौदा पासून संपूर्ण भारतामध्ये विकास आणि गरीब कल्याणाच्या ज्या योजना राबवल्या, तशाच महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा पासून आणि आताही हे लाडक्या बहिणीच्या योजनेपर्यंत असो किंवा मूलभूत सुविधा असो, विकासाचा प्रत्येक टप्पा गाठला. शेतकऱ्यांना अडीअडचणीच्या कामामध्ये मदत केली, संकटामध्ये मदत केली आणि त्यामुळे या चांदूर बाजार नगरपालिकेचा, या चांदूर बाजार शहराचा विकास करायचा असेल तर त्याचा पर्याय म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कांताबाई अहिर या नगराध्यक्षासाठी उभे आहे, नगरसेवकासाठी सर्व उमेदवार उभे आहे आणि म्हणून कमळ भारतीय जनता पक्ष हा म्हणजे विकासाचा पर्याय आहे, गरीब कल्याणाचा पर्याय आहे, सुरक्षिततेचा पर्याय आहे, माता भगिनींना सबलीकरण करण्याचा पर्याय आहे आणि याच अजेंड्यावर हे असं आहे की ज्या जे सर्वेप्रमाणे असतं त्याप्रमाणे सर्वेप्रमाणे जो उत्तम असेल, पक्षाशी एकनिष्ठ असेल त्या माणसाला उमेदवारी दिली जाते. आणि जो दुसरा उमेदवार होता त्याची ती सवयच होती या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं. जर कदाचित जर तो कायम याच पक्षात राहिला असता तर त्याला सुद्धा भविष्यात फायदा झाला असता, परंतु राजकारण म्हटलं म्हणजे सरड्यासारखे रंग बदलवणं, ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि जनतेला ते आवडत नाही. जनतेला निष्ठेप्रमाणे जर राहिलं, प्रामाणिकतेने राहिलं, शब्दाला जागलं तर जनता स्वीकारते.
वलयाने विकास होत नसते, वलयाने विकास होत नसते, त्यासाठी सत्ता पाहिजे. आणि जर सत्ता इथं जर आली तर केंद्रात आणि राज्यात आणि आमदार मी असल्यामुळे तिथं विकासाला चांगली चालना मिळेल. आणि जर तुमचं वलय कितीही असलं तर तुम्हाला विकासासाठी तर हे पाहिजे ना, काहीतरी स्कोप पाहिजे ना. तो वलय असल्यामुळे विकास थोडी होते. त्यासाठी वर तर इंजिन पाहिजे ना. वर तर महाराष्ट्रात इंजिन आहे, केंद्रात इंजिन आहे, मी एक एक पाय आहे या सरकारमधला, एक म्हणजे चाक आहे. आणि त्या इथं एक नगराध्यक्षाचं चाक आलं की गाडी बरोबर चालली. परंतु आम्ही विजयाच्या समीप आहोत, विजयाजवळच आहोत, त्याच्यामुळं ते ते विचार करत आहे असा, आम्ही विजयाच्या जवळ आहोत, आमचा विजय निश्चित आहे. त्याच्यामुळं आम्हाला कोण्या गोष्टीची चिंता करत जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे केंद्रात सरकार, राज्यात सरकार, आमदार भाजप भारतीय जनता पार्टीचा, त्याच्यामुळं दोन्ही ठिकाणी कमळा कमळशिवाय काहीच फुलणार नाही. दोन्ही नगराध्यक्ष आणि जास्त सर्वच्या सर्व नगरसेवक हे निवडून येतील शंभर टक्के.